शासन निर्देश जाळत केला निषेध. मराठा समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट करण्याच्या शासन निर्णयाला वर्ध्यातून तीव्र विरोध. शासन निर्णय रद्द करण्याची मागणी.
जे ओबीसीच्या नावावर ज्यांनी आरक्षण घेतलं, मग ते सत्तेत असो, विरोध असो, त्यांना लाज वाटायला पाहिजे स्वतःच्या समाजाची. आणि मंडल आयोगानं ते जे पहिले तुम्हाला जे आरक्षण घालून दिलं सत्ता, आम्हाला कोणाच्या आरक्षणाला विरोध नाही. त्या दिवशी पवार साहेबांनी सुद्धा स्टेटमेंट दिलं का तुम्हाला तामिळनाडूसारखं आरक्षण मराठा समाजाला देता येईल, 52%च्या वर तुम्ही आरक्षण द्या, पण या ओबीसी समाजाच्या आरक्षणामध्ये तुम्ही लुडबुड करू नका. आता एकीकडे या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस म्हणतात ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावला नाही, तर मग नेमकं मग आता त्या दिवशी जो निर्णय झाला मुंबईचा या आझाद मैदानावर, मग ते त्यांनी फटाके फोडले जरांगे साहेबांनी, मग त्यांना नेमकं आरक्षण कुठून देणार आहे? एकीकडे म्हणतात make it negative without changing meaning असा प्रकार आहे तो, मग मराठ्याला आरक्षण दिलं कुठं हा प्रश्न आहे. तेव्हा कोणाचं आरक्षण देणार न देण्याचा आमचा विरोध नाही आहे, त्यांनाही तुम्ही सेपरेट आरक्षण द्यावं, तामिळनाडूच्या धर्तीवर तुम्ही द्यावं, पण ओबीसीच्या आरक्षणामध्ये तुम्ही लुडबुड करू नये, हेच आमची प्रामाणिक विनंती आहे. आणि जोपर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये आज जसं पाहतो म्हणलं तर ओबीसी संख्या 52 ते 54% ओबीसी संख्या आहे. त्या ओबीसी लेकराला सुद्धा नाव मिळायला पाहिजे आणि त्याच्या ताटामध्ये दुसरा त्याचा हिस्सा कोणाला दुसरा कोणत्या बांधवाला आमचा जाऊ नये, ते सुद्धा आमचेच बांधव आहे, पण या आमच्या ताटाला हिस्सा त्यांना देऊ नये, त्यांना सेपरेट असा हिस्सा द्यावा आणि तामिळनाडूच्या धर्तीवर त्यांना मराठा समाजाला आरक्षण द्यावं, आमचं काहीच म्हणणं नाही. जय हिंद, जय भारत.
राज्य शासनाने दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी घेतलेल्या निर्णयानुसार हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदीच्या आधारावर मराठा समाजातील व्यक्तींना कुणबी, कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी अशी प्रमाणपत्रे देण्यासाठी कार्यपद्धती निश्चित करण्यात आली. मात्र या निर्णयाला आता विविध ओबीसी संघटनांकडून तीव्र विरोध केला जात आहे. याच विरोधात वर्धेतील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शासन निर्देश जाळून सरकारचा विरोध नोंदवण्यात आला. ओबीसी समाजावर अन्याय करणारा निर्णय असल्याचा आरोप करत अजय हिवंस, अध्यक्ष ओबीसी संघटना वर्धा यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जिल्हाधिकारी मार्फत निषेधार्थ निवेदन सादर केलेले आहे. निवेदनात म्हटलंय की कोणत्याही जातीला आरक्षण देताना भारतीय संविधानानं ठरवून दिलेले निकष आवश्यक असतात. सर्वोच्च न्यायालयाच्या दिनांक 5 मे 2021च्या निर्णयानुसार मराठा समाजाला मागास घोषित करता येत नाही असे स्पष्ट करण्यात आले आहे. अशा स्थितीत शासनाने कोणत्याही शास्त्रशुद्ध अभ्यास न करता केवळ तडजोडीच्या हेतूने घेतलेला निर्णय ओबीसी समाजावर अन्यायकारक ठरणार आहे. ओबीसी आरक्षणात हस्तक्षेप अमान्य. ओबीसी समाजासाठी आधीच मर्यादित आरक्षण आहे, त्यात आणखी मराठा समाजाचा समावेश केल्यास ओबीसी समाजातील खऱ्या मागास घटकांचं नुकसान होईल असा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. त्यामुळे हा निर्णय त्वरित मागे घ्यावा अशी जोरदार मागणी करण्यात आली. यावेळी अजय हिवंस, धीरज चणेकार, बाळा माऊसकर, पंकज काचोळे, वैभव सूर्यवंशी, प्रमोद भोमले, उबाठा गट, संदीप किटे, राष्ट्रवादी शरद पवार गट, संजय देशमुख, प्रवीण पेठे, विशाल हजारे आदी उपस्थित होते. जनसंग्राम न्यूजकरिता पलाश उमाटे, वर्धा.